नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, एक नवीन जाहिरात आलेली मित्रांनो. विशेष म्हणजे मित्रांनो, आश्रमशाळेची जाहिरात आहे मित्रांनो. बघा, गोविंद प्राथमिक आश्रमशाळा एकशिव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, सोलापूरची जाहिरात आहे मित्रांनो. बघा, यामध्ये या शाळेत शासन निर्णय क्रमांकसुद्धा देईल. बघा, शासन निर्णयानुसार यांना खालील पदे भरायची मित्रांनो, बघू शकता. सगळ्यात पहिलं पद बघा मित्रांनो, पदाचे नाव तर सहशिक्षकाचं पद आहे मित्रांनो. यासाठी शैक्षणिक पात्रतासुद्धा आपल्याला दिलेली. तर बघा, शैक्षणिक पात्रता आहे H S C D Ed आहे मित्रांनो. आणि तर पदाचा प्रवर्ग दिलेला आहे, बघू शकता, अनुसूचित जातीसाठी मित्रांनो एक पद आहे मित्रांनो. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो, वसतिगृह अधीक्षकाचं आहे मित्रांनो. तर बघा, डी एड किंवा बी ए बी एड किंवा एम एस डब्ल्यू. तर हे बघा मित्रांनो, हे एकेकी पद कोणताही प्रवर्ग चालतात, एकेकी पद कोणताही प्रवर्ग, बघा एकच पद आहे मित्रांनो, चालतात त्याला कोणतं पण. त्यानंतर बघा, इथं स्वयंपाकीचं मित्रांनो, दहावी पास खुल्या वर्गासाठी मित्रांनो, कोणताही चालतात मित्रांनो. बघा, वरील पदे भरण्याकरिता गोविंद प्राथमिक आश्रमशाळा एकशिव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या शाळेचे कार्यालयीन दिनांक बघा, कार्यालयीन दिनांक आपल्याला दिलेली सहा मे दोन हजार पंचवीस ते बारा मे दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज मागण्यात येत आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला सहा तारखेपर्यंत बसून तर बारा तारखेपर्यंत तुम्हाला तिथं अर्ज सादर करायचा मित्रांनो. तसेच तेरा पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते पाच वाजेपर्यंत या वेळेत लेखी व तोंडी मुलाखत घेतल्या घेतल्या जातील. बघा मित्रांनो, तुमची तेरा तारखेला तुमची लेखी परीक्षा आणि तोंडी राहील मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, जे मुलं स्पर्धाचा अभ्यास करतात मित्रांनो त्यांच्यासाठी एकदम चांगली बातमी की त्या ठिकाणी मित्रांनो तुमची लेखी परीक्षा आणि तोंडी घेतल्या जाईल मित्रांनो. तर इच्छुक उमेदवारांनी शैक्षणिक कागदपत्रासह स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. बघा, स्वखर्चाने तुम्हाला उपस्थित राहायचं. अटी आणि काही शर्ती दिलेल्या आहे मित्रांनो. इच्छुक उमेदवारांनी आवश्यक त्या कागदपत्रासह प्रमाणपत्राच्या स्वय साक्षांकित प्रतीसह वर नमूद केलेल्या पत्त्यावरती बारा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत अर्ज दाखल करावा. बघा मित्रांनो, यासाठी तुम्हाला बारा तारखेपर्यंत वरील पत्त्यावरती तुम्हाला पूर्ण तुमचे जे कागदपत्र असेल तिथं तुम्हाला अर्ज सकट आणि साक्षांकित प्रतीसह तुम्हाला सादर करायचे मित्रांनो. सहशिक्षक पदासाठी एम एस I T पात्र असणे आवश्यक आहे.
बघा मित्रांनो, जे सहशिक्षक पद असणार मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला एम एस सी I T हे लागणं गरजेचं आहे मित्रांनो. राखीव संवर्गातील पदा पदावर अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी जात वैधता प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. जे राखीव संवर्ग असणार मित्रांनो कॅटेगरीमधले, त्यांच्यासाठी मित्रांनो महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जात वैधता प्रमाणपत्र लागणार मित्रांनो, म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी मित्रांनो. दिलेल्या मुदतीनंतर आलेला अर्ज स्वीकारला जाणार नाही. म्हणजे बारा तारखेच्या नंतर मित्रांनो जर तुमचे जर अर्ज गे पोहोचले तर मित्रांनो ते अर्ज स्वीकारले जाणार नाही. तुम्हाला बारा तारखेपर्यंत मित्रांनो पाच वाजेपर्यंत तुम्हाला तुमचा अर्ज अर्ज सादर करायचा मित्रांनो. बघा, याच्यामध्ये इथं दिलेलं आहे, इथं काही अडचण आली तिथं मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे मित्रांनो आणि इथं ॲड्रेससुद्धा दिलेला आहे. ज्ञानगंगा शिक्षण प्रसारक मंडळ, एकशे तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. बघा, नेक्स्ट आहे मित्रांनो, बघा, मिल्लत एज्युकेशन सोसायटी, दारव्हा, जिल्हा यवतमाळद्वारा संचालित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाची मित्रांनो. बघा, या ठिकाणी बघा, पहिले शाळेचं नाव बघा, master Noor Mohammed Urdu junior college, बघा, येरखेडा, कामठी, जिल्हा नागपूर. चाळीस टक्क्यातली शाळा आहे मित्रांनो, चाळीस टक्के अनुदानित शाळा आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी उच्च माध्यमिकसाठी मित्रांनो एक पद आहे मित्रांनो, शासन नियमानुसार राहील मित्रांनो. यासाठी तुम्हाला एज्युकेशन दिलेलं आहे मित्रांनो, बघू शकता. एम ए, बघा, एम ए दिलेलं आहे मित्रांनो, M A economics, political science आणि बी एड मित्रांनो. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे मनोहर नाईक उर्दू हायस्कूल, दारव्हा, जिल्हा यवतमाळ, शंभर टक्के अनुदानित आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी दिले एक पदे शिक्षण सेवकाचं मित्रांनो, सहा ते आठसाठी मित्रांनो. शासनाच्या नियमानुसार वेतन आणि श्रेणी मित्रांनो, वेतन आणि श्रेणी तुमची जी असेल मित्रांनो ती. बी एस सी मॅथ, बघा मित्रांनो, बी एस सी मॅथ आणि बी एड पाहिजे मित्रांनो. त्याच्यानंतर नेक्स्ट मित्रांनो बघा, शिक्षण सेवकाचे एक आणखी पद आहे नववी ते दहावीसाठी, एम ए किंवा बी ए बी एड, इंग्रजी किंवा मराठी वाङ्मय यांना प्राधान्य राहील मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, S M junior college of science, Darwha, जिल्हा यवतमाळ, चाळीस टक्के अनुदानित असे प्रस्तावित आहे मित्रांनो, म्हणजे प्रस्तावित सध्या चालू आहे मित्रांनो. उच्च माध्यमिकसाठी एक पद आहे मित्रांनो, शासन नियमानुसार तुम्हाला पेमेंट राहील मित्रांनो. M S C B Ed लागतं मित्रांनो.
M S C B Ed लागतं, झुलॉजी किंवा बॉटनी. त्यानंतर बघा, H K M C Urdu high school, Talegaon, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ, शंभर टक्के अनुदान येते मित्रांनो. बघा, एक पद आहे मित्रांनो, शिक्षण सेवकाचं मित्रांनो, वर्ग पाचवा. बघू शकते तर नियमानुसार तुम्हाला जे शासन मान्य नियमानुसार तुमची वेतन श्रेणी राहील. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला H S C, D Ed किंवा डी टी एड लागेल मित्रांनो. बघा, संस्था व शाळा अल्पसंख्याक आहे, T E T, C E T पात्र उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल मित्रांनो. अल्पसंख्याक अशी प्राप्त संख्या अल्पसंख्याक दर्जा प्राप्त अशी शाळा आहे मित्रांनो. तुमच्याकडे टी ई टी किंवा सी टी ई टी असेल तर तुम्हाला प्राधान्य देण्यात येईल. इच्छुक उमेदवारांनी मूळ कागदपत्रे व छायांकित प्रतीसह स्वखर्चाने अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी रविवारी रविवार रोजी दुपारी ठीक एक ते दुपारी चार वाजेपर्यंत मुलाखतीकरिता मिल्लत कॅम्पस, हनुमान मंदिरजवळ, रेल्वे स्टेशन रोड, दारव्हा, जिल्हा यवतमाळ येथे उपस्थित राहायचं मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. बघा, अल्पसंख्याक दर्जा प्राप्त अशी शाळा आहे मित्रांनो. नेक्स्ट बघा मित्रांनो, शंभर टक्के अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो. तर बघा, सामकी माता विद्या विकास मंडळ गडचिरोलीद्वारा संचलित स्वर्गीय सुधाकरराव नाईक विभाज विजाभज कला विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, बघा, रेखेगाव, तालुका चामोर्शी, जिल्हा गडचिरोली. गडचिरोलीची मित्रांनो इथं मान्यता जे जाव क्रमांकसुद्धा दिले, प्रमाणपत्रसुद्धा दिले, जाव क्रमांक बघू शकता. पदाचं नाव बघा, उच्च माध्यमिक वि विभाग आहे मित्रांनो. बघा, इथं पदाचे नाव दिले, उच्च माध्यमिक शिक्षण सेवकाचं पद आहे मित्रांनो. भौतिकशास्त्रासाठी मित्रांनो, वेतन शासकीय नियमानुसार आहे मित्रांनो, म्हणजे फिजिक्ससाठी मित्रांनो. त्यासाठी शिक्षणार्था दिले M S C B Ed मित्रांनो, भौतिकशास्त्रामध्ये द्वितीय श्रेणी शिक्षण अनुभव असल्यास प्राधान्य राहील मित्रांनो. म्हणजे तुम्हाला जर शाळेवरला किंवा कॉलेजवरला जर अनुभव असेल मित्रांनो तर तुम्हाला प्राधान्य राहील मित्रांनो. इथं प्रवर्गसुद्धा दिलेला बघू शकता, अनुसूचित जमाती किंवा विमा दिले किंवा असे तीन तीन प्रकारचे इथं तुम्हाला प्रवर्ग दिलेले बघू शकता. त्याच्यानंतर बघा, उच्च प्राथमिक माध्यमिक उच्च प्राथमिक माध्यमिक विभाग आहे मित्रांनो. बघा, मदतनीसाचे एक पद आहे मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो काही नाही, फक्त चौ चौथी पास लागते मित्रांनो जास्तीत जास्त. अनुसूचित जमातीसाठी मित्रांनो, आर्थिक दुर्बल अनुसूचित जमाती किंवा आर्थिक दुर्बल यापैकी एक. बघा, मुलाखत रोजी उमेदवारांना प्रत्यक्ष लेखी व तोंडी परीक्षा घेण्यात येईल. बघा बघा मित्रांनो, तुमची जी मुलाखत राहतील मित्रांनो, त्या दिवशी तुमची लेखी परीक्षा आणि तोंडी राहील मित्रांनो. अर्जासोबत शैक्षणिक कागदपत्रासह संस्थेच्या नावाने पाचशे रुपयाचा डी डीसह नऊ नऊ मे दोन हजार प दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज पाठवावा व मुलाखती दिनांक स्वखर्चाने उपस्थित राहायचे. बघा मित्रांनो, तुम्हाला पाचशे रुपयाचं डी डी तयार करायचं शाळेच्या नावानं. मुलाखत बघू शकता. स्वर्गीय सूरज महल चव्हाण माध्यमिक आश्रमशाळा, रेखे बघा रेखेगाव, अनंतपूर, तालुका चामोर्शी, जिल्हा गडचिरोली. मुलाखत दिनांक दिली तुम्हाला एकोणीस तारखेला तुमची मुलाखत राहील मित्रांनो, सोमवारी. बघा, वेळ राहणार सकाळी अकरा ते पाच वाजेपर्यंत. काही प्रॉब्लेम आला तिथं मोबाईल नंबरसुद्धा दिले मित्रांनो, बघू शकता, संपर्क करू शकता मित्रांनो तुम्ही. बघा मित्रांनो, ग्राम विकास शिक्षण मंडळ, बघा मारवड, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव. जळगावची मित्रांनो बघा शंभर टक्के अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो, बघू शकता. इथं परवाना तारीखसुद्धा दिलेली बघू शकता. त्याच्यानंतर बघा कनिष्ठ लिपिकाचं पद आहे मित्रांनो. या ठिकाणी पात्रतासुद्धा दिले, बारावी एच एस सी उत्तीर्ण, संगणक व टंकलेखन ज्ञान आवश्यक आहे मित्रांनो. बघा माध्यमिक शाळावरती पद आहे मित्रांनो, मारवड, बघा प्र डा प्र डांगरी, करणखेडा. एक चांगली ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो, कनिष्ठ लिपिकाचं पद आहे मित्रांनो, शंभर टक्के अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो. बघा जामिया अरबिया रशिदिया सोसायटी, नालसाहेब चौक, रशीदनगर, नागपूर द्वारा संचलित आहे मित्रांनो. बघू शकता अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळा, रशिदिया उर्दू अप्पर प्रायमरी स्कूल आहे मित्रांनो, नालसाहेब चौक, रशीदनगर, नागपूरची जाहिरात आहे मित्रांनो. बघा शाळेमध्ये यांना कर्मचारी भरायचं मित्रांनो, सहाय्यक शिकाचं शिक्षकाचं पद आहे मित्रांनो. H S C, D Ed, T E T किंवा सी ई टी उत्तीर्ण असणे गरजेचं मित्रांनो. पेपर एक आणि पेपर दोन. माध्यम मित्रांनो उर्दू किंवा इंग्रजी मित्रांनो. पदसंख्या दोन आहे, खुल्या प्रवर्गासाठी आणि अनुदानित अशी शाळा आहे मित्रांनो, शंभर टक्के अनुदानित शाळा आहे मित्रांनो. बघा उपरोक्त पात्रताधारक आणि इच्छुक उमेदवारांनी दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी अकरा वाजता स्वखर्चाने सर्व शैक्षणिक कागदपत्रासह संस्थेचे कार्यालय, नालसाहेब चौक, रशीदनगर, नागपूर अठरा येथे मुलाखतीकरता उपस्थित राहावे. अधिक माहितीसाठी तुम्हाला इथं मोबाईल नंबर दिली तर संपर्कसुद्धा करू शकता मित्रांनो. तर बघा मित्रांनो, एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, बऱ्याचशा काही जाहिराती आलेल्या आहे मित्रांनो, तुम्ही मुलाखत आणि एक्झाम देऊ शकता मित्रांनो.